Ch.
Chair. Very good. दुसरं विचार दीदी, विचार दुसरं.
कुच.
काय? Very good. दुसरं पुढचं पेज उलटा.
दीदी.
Very good. गाडी म्हणायचं. गाडी येतं ना तुला?
गाडी.
हम्म.
चिल. दादा. चिल.
शर्ट. हम्म.
बीस.
फिश. हा, फिश. Very good. असं करायचं असतं ग दीदी, फिश. आणि हे कोण आहे सांग?
बुलू.
बलू. दीदीचा बलू आहे ना? हा.
दीदी.